नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुळी धामणगाव, तालुका सिल्लोड, जिल्हा परभणी. सांगू इच्छितो की राज्यामध्ये आज माझे 9 जुलैपासून सर्व शेतकऱ्यांसाठी खास करून अंदाज देण्यात येत आहे. राज्यात 9 जुलैपासून जवळपास सांगायचं झालं तर जवळजवळ 26 जुलैपर्यंत राज्यात दररोज दोन दोन दिवस मुक्काम करत पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आहे. राज्यात सांगायचं झालं तर आपण एक एक भागाकडे वळू. सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा, म्हणजे जवळपास सर्व भागात राज्यामध्ये जवळपास 26 जुलैपर्यंत चांगला पाऊस बरसणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात सांगायचं झालं तर म्हणजे हा पाऊस सगळीकडे ओढे नाले वाहतील असा पडणार आहे. जिथं ज्या ज्या ठिकाणी छोटे डोंगरामध्ये छोटे छोटे तळे ते लगेच ह्या म्हणजे 26 जुलैच्या आत सगळे ते छोटे तळे भरून जातील आणि मोठ्या धरणामध्ये मात्र चांगली आवक यायला सुरुवात होईल, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. परत एक सांगू इच्छितो की राज्यामध्ये मागेच तुम्हाला एक सांगितलं होतं की एका अंदाजामध्ये सांगितलं होतं की राज्यामध्ये यापुढं पाऊस कधीच कोणाला विचारत नाही. 10 जुलै ते 15 जुलै ही तारीख कॅलेंडरमध्ये अशी गोल करून ठेवत जा. दरवर्षी राज्यामध्ये 10 जुलै ते 15, 10, 11, 12, 13, 14, 15 जुलैमध्ये पाऊस पडतो, हे कायमचं लक्षात घ्यायचं. याचं एक वैशिष्ट्य सांगतो तुम्हाला. दरवर्षी पंढरपूरची यात्रा कधी असते? कधी 8 जुलैला येते, कधी 9 जुलैला येते, कधी 10ला येते, कधी 11 जुलैला येते. तर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये दरवर्षी 10, 11, 12, 13, 14, 15 जुलै दरम्यान पाऊस येतो, हे कायमचं सर्वांनी लक्षात घ्यायचं. योगायोगाने ही तारीख उद्याच आलेली आहे बघा. उद्यामध्ये 9, उद्या 10 जुलै बघा, 10 जुलै ते 15 जुलै राज्यात पाऊस पडतोय का नाही. दररोज राज्यामध्ये काय होणार आहे, दररोज दोन दोन दिवस एक एका भागात मुक्काम करणार आहे आणि चांगला पाऊस पडणार आहे आणि सर्व शेतकऱ्याचं पिकं जोमान येणार आहेत. म्हणून हे सर्वांना सांगतोय. राज्यात सांगायचं झालं तर सगळीकडचे पिकं जोरात आहेत, कोणाचंच पीक सुकणार नाही. कारण की यावर्षी तुम्हाला मी म्हटलं होतं की यावर्षी असा पाऊस एकदम असा बंद होणारच नाही, म्हणजे नॉनस्टॉप चालूलाच चालू राहील. 4 दिवस एखाद्या विदर्भात राहील तर 4 दिवस पुन्हा पश्चिम महाराष्ट्रात राहील, 4 दिवस मराठवाड्यात राहील, 2 दिवस उत्तर महाराष्ट्रात राहील, पण पाऊस चालू राहणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.